कैलास बाबूलाल भोई, पाचोरा. आज अ, राम अ, रामाचं स- म्हणजे तिथं अयोध्येला राममूर्ती स्थापन होती. त्या निमित्ताने मी माझ्या नातूसाठी बा हे टोपी घ्यायला आलेलो आहे आणि संध्याकाळी हा उत्सव एकदम धुमधडाक्याने म्हणजे दिवाळीसारखा मनवल्या जाणार आहे. हो, तेवढ्यासाठी मी हे टोपी ना माझ्या नातूला घ्यायला येते बुवा. अजून बस.
जय श्रीराम. रामाच्या प्रतिष्ठानचे भरपूर झेंडे विकले गेले. पाचोरा शहरामध्ये धूमधडाक्याने एकदम भगवेमय झालं. मोदी सरकारच्या काळामध्ये अत्यंत उत्सव मंदिराचा कार्यक्रम झाला आणि मंदिराचं काम लवकरात लवकर पूर्ण होणार, त्याबद्दल मोदी सरकारचे अभिनंदन.
काय सांगाल तुम्ही, किती ब- काय साहित्य आणलं होतं तुम्ही आणि किती साहित्य विक्री केलं, कशा कशा पद्धतीने साहित्य आणलं होतं?
आ, हनुमानाचे मूर्तीचे पण फोटो होते, श्रीरामाचे होते, बजरंगबलीचे पण भरपूर होते काही. त्यानंतर मालाचे भरपूर शॉर्टेज झाली. न असं वाटणार की एवढा माल विकला जाणार आहे, पण भरपूर माल विकला गेला. त्यानंतर शेवटी छत्रपती शिवाजी महाराजचे झेंडे विकले गेले. भगवी टोपी होती, भगवी टोपीचे पण भरपूर व्यापाऱ्यांकडे शॉर्टेज झाले. भरपूर व्यापाऱ्यांनी सहकार्य केलं. सर्वांनी सहकार्य करून असंच सहकार्य करावं. हिंदू समाज जागृत राहील. हिंदू धर्म संस्कृतीचं चांगल्या आनंदाची बातमी आहे.
किती ब- माल आणला होता तुम्ही, पूर्ण विकला गेला की किती?
जेवढा माल आणला तेवढा स्टॉक पूर्ण संपला. भरपूर मालाची मागणी आहे, तरी माल कंपनीकडेच माल शिल्लक नसल्यामुळे आम्ही सुद्धा पुरवू शकत नाही.